नमो बुद्धाय मित्रांनो. बुद्ध म्हणतात की मन हे सर्व धर्माचं पूर्व अंग आहे. मनाचा विषय आहे धर्म. धर्म म्हणजे जे धारण करतं तो धर्म, अर्थात मनाने जे धारण केलेलं आहे ते धर्म. मनाचा विषय आहे धर्म. आणि बुद्धांनी जसं सांगितलेलं आहे की मन हे उगम आहे, पूर्व अंग आहे आणि जे जे धारण करतं ते ते त्याचा त्याचा थर जो आहे तो मनावरती चढत असतो. आणि असे अनंत थर जे आहे ते आपल्या मनावरती चढलेले आहेत धर्माचे, ज्यामध्ये कुशल धर्म आहेत, अकुशल धर्म आहेत. आणि हे थर जे आहे ते निरंतर, जसं की नदी मातीला, गाळाला जशी नदी जे आहे ते वाहून घेतं आणि खोलगट भागामध्ये त्या गाळाला जमा करतं, मातीला जमा करतं आणि त्या मातीचा थरावर थर ज्या पद्धतीनं जे आहे ते जमा होतो, तशा प्रकारे आपल्या मनावरती जे आहे ना ते धर्माचे थर जमा होतात. त्याला संस्कार म्हणतात. ते संस्कार जमा होतात मनावरती आणि त्या संस्कारानं विज्ञान तयार होतं. संखारा पच्चया विज्ञान असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हे मनावरती धर्माचे थर जमा होण्याचा जो कालखंड आहे तो अनंत आहे. त्याच्या मागे अविद्या आहे. कोणता थर केव्हा जमा झाला आणि केव्हापासून जमा झाला हे समजणं कठीण आहे. त्याच्यामुळे त्याच्या मुळात अविद्या आहे. अविद्या म्हणजे न जाणणं. तर अविद्या पच्चया संखारा, अविद्येमुळे संस्कार असं म्हटलं गेलेलं आहे.
आणि असे अनेक थर मनावरती जमा होतात आणि त्या त्या थरामध्ये जेव्हा आपलं मन जातं, कारण मन धर्माला धारण करतं, तर धर्माच्या थरांना धारण केल्यामुळे एक एक थर जमा झालेला आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या थरामध्ये मन जातं त्या त्या पद्धतीचं मन तयार होतं आणि मन त्या पद्धतीनं वागायला लागतं, विचार करायला लागतं, बोलायला लागतं, कर्म करायला लागतं. आता याच्यामध्ये जे आहे ते दूषित मनस तयार होतं. कशामुळे? कारण दूषित धर्माचे थर जेव्हा मन धारण करतं आणि त्या थरांना जे आहे ते मन, त्या थरामध्ये मन जे आहे ते उत्पन्न होतं. आता दूषित थर आहेत, दूषित संस्कार आहेत, दूषित धर्म आहेत, त्यामुळे मन दूषित होणार आहे. कधी संस्कारात संस्काराच्या रूपामध्ये जमा होतं आणि त्यामुळे जे आहे ते मन दूषित तयार होतं. दूषित मनाने जेव्हा मनुष्य कर्म करतो, दूषित मनाने जेव्हा मनुष्य बोलतो तेव्हा दुःख येतं. म्हणजे जर मनामध्ये दुःख उत्पन्न होत आहे तेव्हा समजून जाणे एक क्लिअर जो आहे तो इंडिकेशन आहे की तुमच्या मनाने दूषित धर्माला धारण केलेला आहे, तो थर पकडलेला आहे जो दूषित धर्माचा आहे. परंतु मन हे अगदी खोलात जेव्हा जातं, थराच्या पलीकडे जेव्हा जातं, जिथे कुठल्याही पद्धतीचे धर्म चिकटलेले नाही आहेत, कुठल्याच पद्धतीचे विकार चिकटलेले नाही आहेत, कुठल्याच पद्धतीचा मळ त्या ठिकाणी चिकटलेला नाही आहे, जिथे मन विशुद्ध अवस्थेमध्ये आहे, ज्याला आपण अंतर्मन म्हणतो, असं मन, मनातलं मन जे खूप आतलं मन आहे आणि ते आतलं मन, अंतर्मन विशुद्ध असतं, हे लक्षात घ्या. ते फार विशुद्ध असतं कारण तिथे कुठलंही दूषित तत्व पोहोचलेलं नसतं. कारण दूषित तत्वाची सुद्धा सीमा आहे. प्रदूषित तत्व सुद्धा एक सीमेपर्यंत खोलात जाऊ शकतं. त्याची सीमा संपली की त्याच्यानंतर नाही जाऊ शकत. दूषित मनाच्या पलीकडलं मन जे आहे ते विशुद्ध मन असतं. आणि जेव्हा मनुष्य त्या विशुद्ध मनाला स्पर्श करतो, त्या विशुद्ध मनाने जेव्हा जगतो वागतो तेव्हा त्याच्या मागं सुख येतं. असं सुख जसं त्याची सावली जी आहे ते विशुद्ध असतं. सावलीला कुठलंच, एखादी मनुष्याची जेव्हा सावली पडतं तेव्हा सावलीला कुठलंच दूषण नसतं, हे लक्षात घ्या. सावलीला कुठलंच जे आहे ते विकार चिकटलेला नसतो. सावली ही अहंकार रहित असतं. सावली ही दूषण रहित आहे. सावली ही विशुद्ध आहे. आणि म्हणून भगवंतांनी जेव्हा उपमा वापरली की सावलीप्रमाणे सुख येतं, तर ते असं आहे की ते विशुद्ध मनाचं स्वरूप आहे. सावली ही व्यक्तीचं विशुद्ध स्वरूप आहे आणि व्यक्ती हा थरानी बनलेला आहे. व्यक्ती हा विविध थरानी बनलेला आहे, स्तरानी बनलेला आहे, त्याच्यावरती विविध स्तर आहेत. परंतु सावली ही विशुद्ध आहे. सावलीला थर नाही आहेत. सावली ही सावली आहे. ते अंतर्मन आहे. ते नामरूपाचं सूक्ष्म स्वरूप आहे, जिथे कुठलंही प्रदूषण नाही आहे. अंतर्मन जे आहे ना ते मनुष्याचं असं शुद्ध असतं, विशुद्ध असतं. तर मनुष्य दोन मनानं विचार करतो. एक बाह्य मन आहे जे या धर्माच्या विविध स्तरांनी संस्कारित झालेलं आहे आणि संस्काराच्या रूपामध्ये ते थर जे आहे ते जमा झालेले आहेत. आणि दुसरं मन आहे जे अंतर्मन आहे, जे संस्काराच्या पलीकडलं आहे, जे ते स्तर नाही आहेत.
मनुष्य ह्या दोन्ही मनाने विचार करत असतो, परंतु बाह्य मन हे त्याच्या जवळचं असल्यामुळे आणि बाह्य मनामध्ये त्याचं वावरणं जास्त असल्यामुळे तो बाह्य मनाला लवकर पकडतो आणि दुःख भोगतो क्षणोक्षणाला. परंतु इथे त्याला जे आहे ना ते विवेक प्रदान केलेला आहे. त्याचा जो विवेक आहे त्या विवेकाने त्या बाह्य मनाला धरायचं आहे आणि प्रज्ञेने कापून टाकायचं, बाजूला सारायचं. त्याच्यामुळे विवेक बुद्धी, या विवेक बुद्धीने तो बाह्य मनाला हटवू शकतो, त्याला बाजूला सारून अंतर्मनामध्ये प्रवेश करू शकतो. तर हे दोन त्याच्याजवळ शस्त्र आहेत, साधनं आहेत, विवेक आणि बुद्धी. या विवेक आणि बुद्धीने तो थेट अंतर्मनामध्ये प्रवेश करू शकतो आणि विशुद्ध मनाला स्पर्श करू शकतो आणि विशुद्ध मनाने तो पदार्थाला पाहू शकतो, विशुद्ध मनाने तो व्यक्तीला पाहू शकतो, विशुद्ध मनाने तो नात्याला पाहू शकतो, विशुद्ध मनाने तो स्वतःला पाहू शकतो अंततः. आणि अशा पद्धतीने जे आहे तो या बाह्य मनाच्या गचाट्यातून बाहेर जाऊ शकतो. हे असं करणं स्वतःसाठी फार मोठं उपकार करण्यासारखं आहे, स्वतःवरती फार मोठं उपकार करणं आहे की बाह्य मनाच्या जगतामध्ये आणखी किती वावरायचं. बाह्य मन तुम्हाला बाह्य पदार्थांचा, बाह्य लोकांचाच विचार करायला लावेल, तो बाह्य लोकांच्या कृतकृत्याचा विचार करायला लावेल, तो बाह्य लोकांचीच रूपबिंब तुमच्या मनामध्ये प्रकट करेल आणि तुम्ही जे आहे ते त्या बाह्य लोकांचं चिंतन चालू ठेवाल सदोदित तुमच्या मनामध्ये, सकाळी उठल्यापासून तो झोपी जातपर्यंत. आणि ते बाह्य लोक जे आहे तुमच्या मनावरती राज करतील. अशा बाह्य मनामध्ये जगत असताना, मनाचा हा जो बाह्य स्तर आहे या स्तरामध्येच राहत असताना तुम्ही तुमचं जीवन संपवून टाकाल.
पण अंतर्मनामध्ये पोहोचू शकणार नाही, अंतर्मनामध्ये प्रविष्ट होऊ शकणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे या बाह्य मनाचा छंद जो आहे तो सोडणं, या बाह्य मनाच्या फंदातून बाहेर पडणं हे जेवढं स्वतःसाठी हितकारक आहे, ही गोष्ट मला असं वाटतं की जगात सर्वात मोठी हितकारक गोष्ट दुसरी मनुष्यासाठी दुसरी कुठलीही नाही. तो स्वतःवरती उपकार करतो हे लक्षात घ्या. तो बाह्य मनाच्या गचाट्यातून बाहेर पडतो आणि अंतर्मनामध्ये थेट अंतर्मनामध्ये प्रवेश करतो. म्हणून बुद्ध म्हणतात की अत्तनो व अवेख्येय कतानी अकतानीच. अत्तनो व अवेख्ये, स्वतःला बघायचं आहे, मी काय करतो आहे, काय नाही करतो आहे, कुठे वावरतो आहे, कुठे जगतो आहे, कुठे राहतो आहे, आणि जे क्षेत्र मी निवडलेलं आहे ते क्षेत्र माझ्यासाठी किती अकुशल आहे, किती अहिताचं आहे, किती नुकसानकारक आहे, हे त्याला कळणं फार गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. का म्हणून आपण इतकं दुसऱ्याला जे आहे ते आपल्या मनावरती रास करू द्यायचं? तो बाप असो, माय असो, भाऊ असो, बंध असो, आजूचा असो, बाजूचा असो, तुमचा मित्र असो, शत्रू असो, पोरग असो, बायको असो, लेकर असो, कोणीही असो, ते परविषय झालेले आहेत तुमच्यासाठी, हे लक्षात घ्या. ते पर आहेत, दुसरे आहेत, आणि तेच चित्तामध्ये चालू आहे सदोदित चोवीस घंटे. हा तुमचं बाह्य मन आहे, हे तुमचं बाह्य मनाचं स्थान आहे, बाह्य स्थान आहे, अंतर्स्थान नाही आहे, लक्षात घ्या. अंतर्स्थानी कुणीच नाही आहे, तुम्ही सुद्धा नाही आहेत त्या ठिकाणी. अंतर्मनाचं स्थान असं आहे की तुम्ही सुद्धा तिथे नाही आहात, तुम्ही सुद्धा विरळ होऊन जाता. हे बघा, तीन स्तर आहेत. पहिलं बाह्य स्तर, दुसरं तुमचं स्वतःचं स्तर, जिथे तुम्ही आहात, मी आहे, माझा आहे, अहंग आहे. तिसरा स्तर जो आहे ना तो अंतर्मनाचा आहे, जिथे कुणीच नाही, तुम्ही सुद्धा नाही आहात, हे लक्षात घ्या.
त्या ठिकाणी मनसाचे पसन्नेन आहे. हे लक्षात घ्या. बुद्ध जे म्हणतात मनसाचे पसन्नेन, ते मन जे विशुद्ध मन आहे, जिथे कुठलंच विकार नाही आहे, विकार उत्पन्न करणारा कुठलाच धर्म नाही आहे, दूषण उत्पन्न करणारा कुठलाच धर्म नाही आहे. कारण विकार, संस्कार, तुमच्या चित्ताचं मनाचं प्रदूषण तिथपर्यंत नाही पोहोचू शकत, हे लक्षात घ्या. कारण तिथे त्याची सीमा खतम झालेली आहे. तिथून मनसाची पसंतीनं सुरू झालेलं आहे. जशी सावली जी आहे ते तुमची नाही आहे, म्हणजे जरी तुमची ती सावली अशी वाटत असली परंतु सावलीचं क्षेत्र हे तुमच्या नामरूपाच्या पलीकडलं आहे. जिथे तुमचं नामरूप नाही आहे त्या सावलीमध्ये तुमचं नामरूप नाही, तर नामरूपाची सूक्ष्म रूप आहे ते, हे लक्षात घ्या. सावली आहे. अगदी तशासारखं हे अंतर्मन आहे जे सावली आहे तुमच्या मनाची, शीतल असतं. सावली कधीही उष्ण नसतं, सावली ही शीतल असतं. आणि सावलीला न कान आहे न नाक आहे, सावलीला न कान आहे न नाक आहे न डोळा आहे न इंद्रिय आहेत. सावली फक्त आकार आहे तुमच्या अंतर्मनाचा, हे लक्षात घ्या. सावली फक्त आकार आहे, जिथे तुमचं कुठलाच विकार नाही आहे त्या ठिकाणी. अंतर्मन त्या सावलीसारखं आहे, तिथे न नाक आहे ना कान आहे ना डोळा आहे ना इंद्रिय, कुठलेच इंद्रिय नाही आहे. सहाच्या सहा इंद्रिय जे अभिधम्मामध्ये कल्पना केलेली आहे त्या सहा इंद्रियाच्या पलीकडलं जग आहे ते अंतर्मन आहे, अंतर्मन आहे, सर्वश्रेष्ठ मन आहे. त्याला स्पर्श करायचा, त्याला मनाने स्पर्श करायचा, कारण ते मनातून जाणार आहे. कारण की तिथून प्रवास आहे, मनातून अंतर्मनाकडे जाता येतं, त्याच्यामुळे मनाने त्याला स्पर्श करायचा आहे. अच्छा, स्पर्शाच्याही पलीकडला आहे ते, तसं पाहतो म्हटलं तर.
स्पर्शाच्याही पलीकडला आहे. कारण मन हा धर्माला स्पर्श करेल, अंतर्मन धर्माच्याही पलीकडला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे आहे ते सावलीला तुम्ही स्पर्श करू शकत नाही. सावली ही स्पर्शातीत आहे, सावली ही स्पर्शातीत आहे, हे लक्षात घ्या. अंतर्मन सुद्धा स्पर्शातीत आहे, परंतु ते विशुद्ध आहे. आणि अंतर्मनातून बाहेर आलेली एकूण एक गोष्ट ही सुख उत्पन्न करणारी असते. आणि अंतर्मनापर्यंत पोहोचणं हा बौद्ध जीवन मार्ग आहे. मला असं वाटतं की आपण हा बौद्ध जीवन मार्ग समजावा, प्रत्येकानं आपलं अंतर्मन समजावं आणि त्या अंतर्मनाकडे थेट गच्छामी व्हावी, थेट गच्छामी व्हावी, तिथे जाणं व्हावं. त्या ठिकाणी सुखाचा सागर आहे, त्या ठिकाणी मनुष्याचं कल्याणच कल्याण आहे, मंगलच मंगल आहे. खूप खूप आभार. नमो बुद्धाय.